आपल्या सर्व आलेल्या पत्रकार बंधूंचे, भगिनींचे मी सहर्ष स्वागत करतो. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षात प्रवेश झाला. हा प्रवेश खूप काही सांगून गेला. हडपसरची दिशा ठरवण्यासाठी आणि आपल्याला इथं पुढच्या माझ्या वाटचालीसाठी आणि इथून मागं काय काय काही गोष्टी झाल्या आणि काय करणार आहे यासाठी आपल्याला विनंती केली, त्या मान देऊन आपण आलात, त्यांचं आपलं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर गेली 2007 पासून जवळपास 3 टर्म महानगरपालिकेचं काम मी पक्षाचं करत आलो. महानगरपालिकेचे जे जे पक्षाने उमेदवार दिले ते निवडून आणण्यास काही खारीचा वाटा माझा और माझा तरुण सर्व सहकाऱ्यांचा राहिला. महानगरपालिकेची एक पोटनिवडणूक झाली. स्वर्गीय कैलासवासी चंचलाताई कोदरे यांच्या निधनाने जी पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्येही पूजाताई कोदरे यांना निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचललो. त्याचप्रमाणे पक्षाने दिलेले 2 टर्म आमदारकी जो विधानसभा मतदारसंघ इथं झाला त्याच्यामध्ये हिरारेने पुढे होऊन सर्व परिसरातील तरुणांना संघटित करून मोठ्या प्रमाणावरती पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने मांजरी सारखा भाग मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या विश्वासावर घेतला आणि तो पेलला, त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं. साधारण 500 मताचं लीड आम्ही फक्त त्यावेळेचे उमेदवार योगेश अण्णा टिळेकर यांचं लीड तोडून 500 मताचं लीड आम्ही दिलं. हे सर्व तरुण सहकाऱ्यांमुळे शक्य झालं. संयुक्त महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला पहिल्यापासूनच, जसं लहानपण जन्मल्यापासून ते आतापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो, त्याच विचाराला कुठंतरी आपण बांधील राहू, एकनिष्ठ राहू यासाठी मध्ये पक्ष ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं. कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं. आजही पवार साहेबांच्या विचाराला, पवार साहेबांच्या धोरणाला, पवार साहेबांमुळे आज हडपसरचा विकास झालेला आहे याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या, अमनोरा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला.
पवार साहेबांमुळे इथं IT company आली, मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. IT कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या सफाई कामगारांपर्यंत, घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं. हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं. ते मगरपट्टा सिटीमुळं, मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे, मगरपट्टा अमनोरा टाउनशिपचे पण संचालक आहे. हेही साहेबांमुळेच शक्य झालं. साहेबांनी तिथं संधी दिली. आणि माननीय सतीश दादा मगर असू द्या, या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर, कैलासवासी रामभाऊ तुपे, कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपती तुपे यांना विनम्र अभिवादन करतो. महिलांसाठी कार्यक्रम राबवला. जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील डॉक्टर क्षेत्रातील असू द्या, वकील क्षेत्रातील असू द्या, अन्य प्रत्येक क्षेत्रातील महिलांचा जागेवर जाऊन आम्ही सत्कार केला. सफाई कामगारांचा त्यांच्या जागेवर जाऊन सत्कार करण्यात आला. सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. ट्रॅफिकची समस्या असू द्या, आपल्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या आहे. सोलापूर रोड हा खाजगी बसेसच्या विळख्यात होता, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला. प्रसार माध्यमाने आपण त्याची नोंद घेतली, याच्याबद्दल मी आपला धन्यवाद करतो. ज्या आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली तो पक्ष दुसरीकडे फुटला असं म्हणूया आपण, तरी माझ्यासारखा एक पवार साहेबांकडे आदर्श म्हणून या वयात पवार साहेब जे आमच्यासारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम करतात, त्यांच्याच विचारांनी प्रभावित होऊन मी पवार साहेबांमध्ये मागे राहण्याचा मनापासून निश्चय केला. माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या पाठबळामुळे ते शक्य झालं. कारण साहेबांनी मला चांगल्या प्रकारे आम्ही इथून सगळेजण तरुण साधारण 200-300 तरुण रॅली काढून मगरपट्टा कॉर्नर पर्यंत थांबलो. आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतदादा जगताप यांच्यासाठी साहेबांची काल सभा होती. या सभामध्ये मगरपट्टा कॉर्नर मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी त्यांचं आम्ही स्वागत केलं. साहेबांनी तिथून सभेपर्यंत मला घेऊन गेले. याच्यासारखा मान किंवा माझ्या मागं पाठबळ साहेबांनी उभं केलं, याचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला याचा साहेबांबद्दल अभिमान आहे, गर्व आहे. आज जागतिक मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळावा यासाठी मी गेल्या 2-3 वर्षापूर्वी हडपसरच्या पूर्ण प्रभागामध्ये स्वाक्षरी मोहीमचा रथ आम्ही अवलंबला आणि त्याची आज कुठेतरी केंद्र सरकारने नोंद घेऊन त्याच्यात आमचा एक खारीचा वाटा राहिला असं मी मानतो आणि ती स्वाक्षरी मोहीम हडपसरच्या परिसरात करू शकलो. विविध प्रकारचे उपक्रम जे सांस्कृतिकचे असू द्या, कला क्षेत्राचे असू द्या, राजकीय क्षेत्राचे असू द्या, सामाजिक प्रश्नाचे असू द्या, हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात महिलांसाठी असू द्या, तरुण मुलांसाठी असू द्या, परिसरातील नागरिकांना जे पाण्याच्या आज खूप मोठी समस्या, एवढा IT क्षेत्र जवळ असताना हडपसर भागात असून देखील पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात हडपसरला आहे. ट्रॅफिकची समस्या जी आपण पाहत आहे हडपसर ट्रॅफिकच्या वेळेत आहे, त्या सोडवण्यासाठी इथून भविष्य काळात जे काही पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेल. ज्यावेळेस पक्ष दोन फुटले, दोन पक्ष वेगळे झाले राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचे, ज्या आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी पार्टीची स्थापना केली त्यांच्या मागं राहण्याचा ही मनापासून त्यावेळेसच ठरवलं होतं. गेले 6 महिने झाले मी स्थिर आहे, कुठल्याही पक्षात गेलो नाही. आणि आमचं ज्यांचं आपण नाव घेतलं घरातली व्यक्ती आहे कुटुंबातली, पण त्यांची वैचारिक लढाई माझी वैचारिक लढाई वेगळी आहे. मी पवार साहेबांच्या मागे राहण्याचा मनापासून निर्णय घेतला. ही माझी वैचारिक लढाई, मी वैचारिक पवार साहेबांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचाराला एक संघ राहून त्यांच्या मागे राहण्याचा मनोगत व्यक्त केला. त्यांच्याबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाहीये. आणि राहिला प्रश्न प्रशांतदादा, माननीय प्रशांतदादा जगतापांचा, तर पवार साहेबांनी जो काही महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार दिला असता तरी आम्ही त्यांच्या मागे आमची पूर्ण ताकद लावली. इथून पुढे आम्ही प्रशांतदादा आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तर त्यांच्या मागे आम्ही निश्चितच पूर्ण ताकद उभी करू. साहेबांकडे कसले आश्वासन नाहीये, साहेबांचा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. तेवढ्याच भूमिकेत मी साहेबांबरोबर केलं. या सध्याच्या चांगल्या गोष्टी हडपसरसाठी, हडपसरच्या लोकांसाठी उपयोगी पडतील यासाठी आम्ही माध्यमातून तो प्रयत्न करू.
पक्षाच्या वतीनं आपल्यावर कोणती मोठी जिम्मेदारी युवक म्हणून टाकण्यात आलेली आहे?
अजून युवक म्हणून मी पक्षाचं काम करतोय, जे पक्ष मला जे जबाबदारी देईल ते आनंदाने स्वीकारेन आणि ती भूमिका पार पडेल. सर्व माझ्या सहकारी, माझ्या कुटुंबातले सर्व बाकीचे वडीलधारी मंडळी, माझे मित्र परिवार, माझ्या जे काही जडणघडण झाले, माझं कोणच कार्यकर्ता नाही, माझे सर्व मित्र परिवार आहेत. त्यांच्या मित्र परिवाराच्या सर्व तरुण शक्तीवरती आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादावरती जे काही मी आतापर्यंत पोहोचलो ते त्यांच्या सर्वांच्या सहभागावर पोहोचलो. पहिली गोष्ट, माझे तर घर फोडणं असं मी म्हणणार नाही, कारण की मी आहे त्याच पक्षात, मूळ पक्षात, मी कुठेही गेलो नव्हतो ना. मी कुठं राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ पार्टी याच्यात गेलोय आणि परत आलोय तर घर फोडलं म्हणताय. आहे तिथंच मी मूळ पक्ष पवार साहेबांच्या विचाराला तिथंच बांधील थांबलो.
मगरपट्टा आणि हडपसरचा विकास जर बोलायचं झालं तर त्याच्यावरती अण्णासाहेब मगर चं नाव घेतलं जातं, विठ्ठल तुपेंचं नाव घेतलं जातं. मग तुम्ही त्यांच्या कुठल्या विचारधारेला धरून या राजकारणात प्रवेश करा?
कैलासवासी अण्णासाहेब मगर आणि माझे आजोबा हे अतिशय घनिष्ठ, त्यांनी त्या काळी एकत्र राहून हडपसरचा विकास असू द्या, कुठल्याही भूमिका यशवंत सहकारी कारखान्यात उभारण्यात असू द्या, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असू द्या, पिंपरी चिंचवडचा विकास अण्णासाहेबांनी केला. यांचे संस्कार बाल करू माझ्यावरती लहानपणापासूनच होत गेले. कैलासवासी विठ्ठलराव तुपे पाटील असू द्या, यांची दूरदृष्टी हडपसरला लाभली, त्याचा आपण कुठंतरी त्यांच्या आदर्शावरती पुढे काम करू या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. तो निश्चित भविष्यकाळात करत राहील.
काय फरक पडेल हडपसरच्या एकंदरीत सगळ्या वातावरणावर?
आज खूप मोठ्या प्रमाणावर तरुण शक्ती आमच्या मागं उभी आहे हडपसरच्या भागातील. त्याचं कारण म्हणजे त्यांना कुठलीतरी आशा आहे, या आपण काहीतरी समाज या राजकारणाच्या माध्यमातून समाजाचं काहीतरी चांगलं करू शकतो. विविध सर्व रस्ते, पाणी, वीज ही मूलभूत सुविधा हडपसरच्या प्रत्येक नागरिकाला पोहोचवा असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे सोडून कला क्षेत्र असू द्या, मनोरंजन क्षेत्र असू द्या, महिलांसाठी कुठले प्रश्न असेल ते त्याच्यावरती आवाज उठवण्याचा माझा पहिलाही मी त्या गोष्टी केल्या, तिथून पुढे काळात ते करण्याचा माझा मानस आहे.
या इलेक्शनच्या निकालावर असा कितपत फरक पडेल, काय फरक पडेल?
प्रवेशामुळे का?
निश्चितच मोठ्या प्रमाणावरती हडपसरमध्ये काल बदल झाले. आमच्या परिवारातील दोन सन्माननीय व्यक्ती, दिलीपबाबा तुपे असू द्या, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष, माझ्या रूपाने तरुण चेहरा पक्षाला भेटलाय, त्याचा कुठेतरी निश्चित पक्षाच्या आणि पक्षाच्या उमेदवारांना 100% फायदा होईल.
भवितव्यात.
मतदारसंघातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेले पक्षाचे श्री प्रशांत सुदाम जगताप यांना 2 नंबर बटनावरील बटन आपण दाबून तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोर आपलं बहुमत मत द्यावं आणि त्यांना मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं, एवढेच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जाहीर सर्व नागरिकांना विनंती करतो.